नमस्कार. नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल किंवा घरामध्ये काहीच भाजी नसेल आणि काही काय भाजी बनवायची हे तुम्हाला सुचत नसेल तर नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी भाजी तयार होते. तर अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आज आपण अगदी चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. इथे आपण आता ही भाजी बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण उभे दोन पातळ उभे चिरून घेतलेले कांदे, नंतर आपण इथे त्या चार ते पाच लसूण पाकळ्यांचा वापर करणार आहोत. छोट्या मोठ्या अशा चार ते पाच लसूण पाकळ्या, त्याच्यानंतर आपण एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. लक्षात ठेवा, इथे पाण्याचा वापर न करता आपल्याला हे वाटण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता कांदा, टोमॅटो आणि लसूण बारीक करून झालेला आहे. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे कांदा आणि टोमॅटोचं, ते आपण अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे.
तेल सुटेपर्यंत आपण कांदा, लसूण आणि टोमॅटो परतवून घेतला म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता साधारण तेल सुटलेलं आहे आणि आता आपण दोन ते तीन मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान शिजला जातो. तर इथे आता दोन ते तीन मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि साधारण रंग बदललेला आहे, इथे पाहू शकता. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो आपण एकदा परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही आपण परतवून झालेली आहे. आता इथे पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये आपण दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर हिंग. त्याच्यानंतर इथे आपण लाल तिखट मिरची पावडरचा वापर करणार आहोत. लाल मिरची पावडर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक चमचा गरम मसाला. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे मी दोन चिमूटभर हळदीचा वापर केलेला आहे आणि एक चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो. तर इथे आता आपण पावडर मसाले कांदा आणि टोमॅटो पेस्टमध्ये आपण व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आता मसाले आपण परतवून झालेले आहेत. पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर इथे आपण आता पाण्याचा वापर करणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कांदा टोमॅटोचं वाटण तयार करून घेतलेलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. तर इथे आपल्याला साधारण पातळ अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपण थोडंसं आणखीन पाण्याचा वापर करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून आणखीन थोडंसं आपण इथे ग्रेव्ही पातळ करून घेणार आहोत.
तर इथे आपण आता ग्रेव्ही एकदा ढवळून घेणार आहोत. पाच मिनिटांसाठी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून मस्त अशी एक वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे आपण आता एका पातेल्यामध्ये एक वाटी आपण बेसन घेणार आहोत. पाव चमचा आपण इथे आलं लसूण पेस्ट, दोन चिमूटभर हिंग, अगदी एक छोटा आपण चमचा लाल तिखटाचा वापर केलेला आहे. सातखणी डब्यामध्ये जो चमचा असतो त्या चमच्याने आपण इथे एक छोटा चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर दोन चिमूटभर ही हळदीचा वापर केलेला आहे. आणि आता आपण इथे ज्या वाटीने बेसन घेतलं त्याच वाटीने आपण अर्धी वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. थोडं थोडं पाण्याचा वापर करून बेसन अगदी एकदम घट्ट पण नाही आणि सैलसुद्धा नाही अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे आता बेसनच्या आपण सर्व गाठी मोडून घेणार आहोत. तर इथे आता गाठी मोडून झालेल्या आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिठाचं प्रमाण अशा पद्धतीने पातळ असं करून घ्यायचं आहे. तर एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही आहे. तर इथे पाहू शकता आपण इथे पाच मिनटं झालेली आहेत आणि कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही छान तयार करून झालेली आहे. तर इथे पाहू शकता तेल सुटलेलं आहे, म्हणजे कांदा टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा झालेला आहे. तर इथे मस्त चमचमीत असा रस्सा तयार झालेला आहे. रस्सा एकदा ढवळून झाल्यानंतर आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर रस्सा आपण एकदा ढवळून घेणार आहोत. अगदीच नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. नक्कीच दोन चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच दोन घास जास्त जेवाल. तर आता तयार करून घेतलेलं पीठ आहे बेसनचं. इथे आपण एक ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासामध्ये आपण एखादी प्लास्टिकची पिशवी अशा पद्धतीने ठेवून आपण जे पीठ तयार करून घेतलेलं आहे ते पिशवीमध्ये ओतायचं आहे. एखादी तेलाची पिशवी असेल किंवा रिकामी प्लास्टिकची चांगली पिशवी असेल त्या पिशवीमध्ये अशा पद्धतीने आपण मिश्रण आहे ते ओतून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ओतून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण कैचीने त्याचं टोक उडवून घ्यायचं आहे. तर इथे आता प्लास्टिकच्या पिशवीचं एका बाजूने आपण छोटंसं असं एक टोक कापून घ्यायचं आहे आणि इथे आता गॅसची फ्लेम एकदम मोठी ठेवायची आहे आणि रश्श्याला छान एक मोठी उकळी येऊ द्यायची आहे. रश्श्याला अशीच उकळी येऊ द्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने आपण सोडून घेणार आहोत. आणि गॅसची फ्लेम बिलकुल स्लो ठेवू नका, मोठ्या गॅसवरच आपल्याला हा रस्सा उकळतानाच आपण इथे जे बेसनचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने आपल्याला रश्श्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. म्हणजे छान पटकन असं ते शिजलं जातं.
पातेल्याने सुद्धा तुम्ही हे बेसन सोडू शकता, पण कधी कधी काय होतं त्या त्याच्या गाठी तयार होतात आणि जाडसर अशा गाठी तयार होतात. त्याच्यामुळे ते आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बेसन घेऊन अशा पद्धतीने बुंदीप्रमाणे आपण रश्श्यामध्ये बेसन आपण रश्श्यामध्ये सोडलेलं आहे. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अगदी मस्त असं बेसन वेगळं होत नाही किंवा रस्सासुद्धा वेगळा होत नाही. तर इथे पाहू शकता ग्रेव्ही अगदी छान तयार करून झालेली आहे.
रश्श्यामध्ये बेसन सोडल्यानंतर दोन मिनिटासाठी झा आपण चमचा बिलकुल ढवळायचा नाही आहे, म्हणजे बेसन छान सेट होतो.
तसं रश्श्यामध्ये सेट झाल्यानंतर आपण चमच्याने ढवळायचं आहे. तर इथे पाहू शकता छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. एकदा अशा पद्धतीने नक्की ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी भाजी तयार होते. दोन मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता भाजी मस्त आपली वाफवून झालेली आहे. दोन ते तीन मिनिटासाठी आपण भाजी छान वाफवून झालेली आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. मस्त चमचमीत झणझणीत अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रस्सा भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तीच घरामध्ये कोणतीच भाजी भाजी नसेल आणि काय करायचं सुचत नसेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. नक्कीच दोन चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता आपली भाजी छान तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये आपण ही भाजी काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट चमचमीत अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी भाजी तयार होते. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन चमचमीत रेसिपीमध्ये.